शासनाने दोन हजार एकोणवीसला प्रकल्प कार्यालयामार्फत अंगणवाडी केंद्राचे कामकाज ऑनलाईन करण्यासाठी मोबाईल देण्यात आले होते, परंतु ते खराब असल्याचे सांगत या मोबाईलवरून कोणत्याही प्रकारचे कामकाज होत नसल्याचे सांगून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी ऑगस्ट दोन हजार एकवीसला प्रकल्प कार्यालयाला जमा केले होते. परंतु आयुक्त एबाविसे रायगड भवानी नवी दिल्ली यांनी शासनाला प्रस्ताव तयार करून आणि शासनाने मार्च दोन हजार बावीस अर्थसंकल्पीय अधिवेशनात नवीन मोबाईलसाठी दहा हजार रुपये मंजूर केले होते, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आणि शासनाच्या वेळ काढूपणाला कंटाळून शासनाकडून मिळालेले सर्व मोबाईल परत करण्यासाठी Maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक यांच्याकडून सरकारविरुद्ध घोषणाबाजी करून पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे आंदोलन करण्यात आले आणि लवकरात लवकर मागणी मान्य न झाल्यास हे सर्व मोबाईल आपल्या कार्यालयात जमा करू अशा प्रकारचे निवेदन बीडीओ पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांना सादर करण्यात आले.
की आज जे आहे हे मोबाईल वापसी आंदोलन आहे. दोन हजार एकोणीसला आम्हाला अंगणवाडी सेविकांना जे मोबाईल आहे तो दिला, तो मोबाईल अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. तो मोबाईल गरम होतो, हँग मारतो आणि अतिशय म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही डाउनलोड होत नाही, त्याच्यामधलं कुठलंही कामकाज होत नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस काम करायला तयार आहे, त्याच्यामधनं मोबाईल हजार रुपये मिळणार नाही त्या मोबाईलच्या मधल्यामध्ये आम्ही तोपर्यंत कुठलंही काम करणार नाही असं या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. आपण आवाज दो, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी ताकद, हमारी यूनियन, आयटक जिंदाबाद.
निवेदन देतेवेळी महेश जाधव, Maharashtra अध्यक्ष राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक, जरीन शेख नांदगाव खंडेश्वर तसेच तालुक्यातील अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. अमोल दांडगे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.